नमस्कार, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही एक खूप आनंदाची बातमी येत आहे की पुढील 5 दिवस राज्यात अनेक ठिकाणी खूप जोरदार पाऊस होणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला नक्की क्लिक करा. तर आपण पाहू शकता, राज्याच्या अनेक भागांमध्ये आज देखील खूप जोरदार पाऊस झाला आहे. तसंच कोकण किनारपट्टी, त्या संदर्भात घाटमाथ्यांच्या भागांवरती अनेक ठिकाणी पाऊस झाला आहे. तर राज्यात अनेक ठिकाणी स्थानिक वातावरण देखील तयार होते आणि त्या ठिकाणी मालाला उपयुक्त असा पाऊस पडतोय. तर तसं बघायला गेलं तर आपण पाहू शकता, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही महासागरांमध्ये पावसाचे खूप चांगले असे वातावरण तयार झाले आहे. खास करून अरबी समुद्रात आपण पाहू शकता, खूप मोठे पावसाचे वातावरण सध्या आपल्याला तयार झालेले दिसते आणि बंगालच्या उपसागरात देखील खूप मोठे पावसाचे वातावरण हे तयार झालेले आपल्याला दिसत आहे. आणि तेच वातावरण आपण पाहू शकता विदर्भ, इकडे कोकण किनारपट्टी या भागांमध्ये आपल्याला ते वातावरण सरकताना दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करायची गरज नाही. राज्याच्या अनेक भागात खूप जोरदार पाऊस होणार आहे, कारण की आपल्याला माहीतच आहे, कारण की ज्यावेळेस स्थानिक वातावरण होऊन तयार होतं त्यावेळेस अनेक ठिकाणी खूप जोरदार पाऊस तयार होतो. तर आपण मॅपमध्ये पण पाहू शकता, नाशिक, मुंबई, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा संपूर्ण भाग, या भागात देखील खूप जोरदार पाऊस होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी घाबरायची आणि चिंता करायची काही गरज नाही, कारण की अनेक अनेक अशा अफवा येतात की यावर्षी महाराष्ट्रात दुष्काळ पडणार आहे, परंतु असं काही होणार नाही. शेतकऱ्यांनी काळजी करू नका, घाबरू नका, कारण की जो कमी दाब हा पूर्णतः मध्य भारताकडे सरकणार होता त्याचा थोडाफार प्रभाव विदर्भ व उत्तर महाराष्ट्रावर पडणार आहे. विदर्भाच्या अनेक भागांमध्ये पाऊस होणार आहे, उत्तर महाराष्ट्राच्या देखील अनेक भागामध्ये पाऊस होणार आहे. जळगाव, अकोला, नाशिकच्या देखील अनेक भागांमध्ये या कमी दाबाचा प्रभाव आपल्याला जाणवणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याची काही गोष्ट नाही आहे. आणि पुढील 5 दिवस हे राज्यात अतिशय महत्त्वाचे राहणार आहे, कारण की पुढील 5 दिवसात राज्याच्या अनेक भागांमध्ये पाऊस हा जोर धरणार आहे. त्याच्यानंतर पाऊस हा थोडासा विश्रांती घेणार आहे. त्याच्यानंतर वातावरणात काहीसे चेंजेस होतील आणि त्यामुळे आणि कारण की अशा खूप अनेक एक अफवा येत होत्या की चक्रीवादळ येणार आहे. तर मित्रांनो, ह्या अफवांकडे लक्ष देऊ नका. कोणत्याही प्रकारचं चक्रीवादळ राज्यात येणार नाही, कोणत्याही प्रकारचं डिप्रेशन इथे तयार झालेलं नाही. फक्त एक कमी दाब हा बंगालच्या उपसागरात तयार झालेला आहे आणि तो देखील मध्य भारत व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव आपल्याला जाणवणार आहे. आणि आपण मॅपमध्ये पाहू शकता की अनेक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन खूप जोरदार पाऊस इथे दाखवला गेलेला आहे. येत्या 5 दिवसात महाराष्ट्राला म्हणजे जी पावसाची जी भूक होती ती भागण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करू नका. आणि जो कमी दाबाचा प्रभाव हा उत्तर महाराष्ट्रावर, कारण की जो कमी दाब पूर्णतः मध्य भारतात जात होता तो सध्या उत्तर महाराष्ट्रावर देखील बरसण्याची खूप शक्यता आहे. तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर भारत, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागांमध्ये येत्या 5 दिवसात पाऊस होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.